नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव कोथिंबीर बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील जागेवर कोथिंबीर कॅरेटचे खरेदीचे भाव व्हिडिओचे शेवटी पाहायला मिळतात. सुरुवात करणार आपण धाराशिव बाजार समितीचे मार्केट. आवक झाली ती 1296 नगांची, कमीत कमी दर 800 रुपयापासून जास्तीत जास्त 2200 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. पुणे मांजरीमध्ये 41,120 नगांची आवक झाली ती, कमीत कमी दर 5 रुपयापासून जास्तीत जास्त 10 रुपये प्रतिनगपर्यंत होते. चंद्रपूर गंजोडमध्ये 105 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 4000 रुपयापासून जास्तीत जास्त 8000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. पाटण बाजार समितीमध्ये 13,500 नगांची आवक होती, 13,500 नगांची आवक होती, कमीत कमी दर 8 रुपयापासून जास्तीत जास्त 10 रुपये प्रतिनगपर्यंत होते. खेड चाकणमध्ये 29,500 नगांची आवक होती, कमीत कमी दर 1000 रुपयापासून जास्तीत जास्त 1500 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. राहता बाजार समितीमध्ये 1100 नगांची आवक झाली ती, कमीत कमी दर 15 रुपयापासून जास्तीत जास्त 50 रुपये प्रतिनगपर्यंत होते. कल्याणमध्ये 3 नगांची आवक दाखवत आहे, कमीत कमी दर 25 रुपयापासून जास्तीत जास्त 30 रुपये प्रतिनगपर्यंत आहेत. काळमेश्वर बाजार समितीमध्ये 15 क्विंटलची आवक आहे, कमीत कमी दर 7565 तर जास्तीत जास्त 8000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत आहेत. सोलापूर बाजार समितीमध्ये 15,155 नगांची आवक झाली ती, कमीत कमी दर 1000 रुपयापासून जास्तीत जास्त 2000 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. अमरावती बाजार समितीमध्ये 16 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 7000 तर जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. जळगाव बाजार समितीमध्ये 32 क्विंटलची आवक झाली ती, कमीत कमी दर 5000 रुपयापासून जास्तीत जास्त 7000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. पुणेमध्ये 1,79,940 नगांची आवक झाली ती, कमीत कमी दर 6 रुपयापासून जास्तीत जास्त 16 रुपये प्रति नगपर्यंत होते. पुणे खडकीमध्ये 1450 नगांची आवक होती, कमीत कमी दर 10 रुपयापासून जास्तीत जास्त 16 रुपये प्रति नगपर्यंत होते. पुणे पिंपरीमध्ये 500 नगांची आवक होती, कमीत कमी दर 7 रुपयापासून जास्तीत जास्त 10 रुपये प्रति नगपर्यंत होते. पुणे मोशी बाजार समितीमध्ये 16,000 नगांची आवक झाली ती, कमीत कमी दर 6 रुपयापासून जास्तीत जास्त 15 रुपये प्रति नगपर्यंत होते. मुंबईमध्ये 914 क्विंटलची आवक झाली ती, कमीत कमी दर 1000 तर जास्तीत जास्त 1500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. भुसावळ बाजार समितीमध्ये 6 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 6000 रुपयापासून जास्तीत जास्त 8000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. मंगळवेढा बाजार समितीमध्ये 3110 नगांची आवक झाली ती, कमीत कमी दर 7 रुपये जास्तीत जास्त 8 रुपये प्रति नगपर्यंत होते. कामठी बाजार समितीमध्ये 13 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 8000 जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. हिंगणा बाजार समितीमध्ये फक्त 1 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 10,000 तर जास्तीत जास्त 11,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. काल संध्याकाळचे नाशिक बाजार समितीमध्ये 1012 क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी दर होता 4000 रुपयापासून जास्तीत जास्त दर होता 11,800 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. नाशिक बाजार समितीचे बाजारभाव कोथिंबीरचे पुन्हा एकदा चांगले वाढलेले आहेत आणि नारायणगाव बाजार समितीचे 1,51,000 नगांची आवक झाली होती कालची आणि कमीत कमी दर होता 501 रुपयापासून जास्तीत जास्त 3601 रुपये प्रति शेकड्यापर्यंत.
लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील कोथिंबीर व्यापाऱ्यांच्या जागेवरच्या खरेदीचे भाव आज वाढलेले आहेत 100-150 रुपये प्रति कॅरेटने. आज 600 रुपयापासून जास्तीत जास्त 751 रुपये प्रति कॅरेटपर्यंत हायेस्ट आजच्या खरेदी आहेत. आणि आपले रोजच्या रोज असेच कोथिंबीरचे भाव आवडले असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.